नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे लाल कांद्याला दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. वांबोरी येथे लाल कांद्याचे एकूण सात हजार पाचशे एकोणीस कांदा गोण्यांची आज आवक दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार सातशे पाच रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार दोनशे पाच रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. आणि गोल्टी कांदा आज एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत वांबोरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.